राष्ट्रपतींचा तीन सप्टेंबरला दौरा, गणेशखिंड रस्ता दुरुस्तीचे आव्हान, पीएमआरडीएने झटकले हात. देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा पुणे दौरा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला असताना गणेशखिंड रस्त्याला प्रचंड खड्डे पडल्याने हा रस्ता दुरुस्त करण्याचे आव्हान निर्माण झाले आहे. या ठिकाणी मेट्रो आणि उड्डाण पुलाचे काम सुरू असल्याने पुणे महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाने पीएमआरडीए हा रस्ता दुरुस्त करावा असे पत्र पुणे महापालिकेने दिले होते. मात्र त्यांच्याकडून या कामाला विलंब होत असल्याने आता महापालिकेने या रस्त्यावरील खड्डे भरण्यास सुरुवात केली आहे. पावसाळ्यात शहरातील रस्त्यांना खड्डे पडून चाळण झालेली आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीत भर पडून वाहन चालक त्रस्त झाले आहेत. गणेशखिंड रस्त्यावर शिवाजीनगर ते हिंजवडी मेट्रो आणि उड्डाणपुलाचे काम सुरू होते. या ठिकाणी खड्डे पडून वाहतूक कोंडी होत असल्याने महापालिका, पीएमआरडीए, वाहतूक पोलीस यांच्या संयुक्त बैठका झाल्या. उपाययोजना करण्याचे नियोजन करण्यात आले, तरीही रस्त्याची स्थिती सुधारलेली नाही. महापालिकेने पीएमआरडीएला पत्र पाठवून खड्डे बुजविण्यास सांगितले, मात्र त्यांच्या पत्राकडे दुर्लक्ष करण्यात आले. महापालिकेच्या पथविभागानेच स्वतःहून गणेशखिंड रस्त्याच्या दुरुस्तीचे काम हाती घेतले आहे. राष्ट्रपती मुर्मू तीन सप्टेंबरला पुणे दौऱ्यावर आहेत, त्यामुळे वरिष्ठ अधिकारीही पुण्यात असणार आहेत. राष्ट्रपतींच्या दौऱ्यामध्ये खड्डे राहू नयेत यासाठी महापालिकेनेच पुढाकार घेतला आहे. खड्डे बुजविण्याची जबाबदारी पीएमआरडीएची असली तरी हे काम महापालिका करून त्यानंतर त्याचा खर्च पीएमआरडी कडून वसूल करणार आहे. Jajwaly news bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.